हे बघा, रंग तर असा की नजरेत भरतो आणि चव थेट हृदयात उतरते. आज बनवतोय खास बीट पराठा. साधं नाही, पौष्टिक, हटके आणि अगदी यूट्यूबला शोभेल असं. बीट पराठा खाताना नाक मुरडणारे पण विचारतील, हे कसं केलंस? थंडगार दह्यासोबत तुपाच्या चवीनं भरलेला हा पराठा. जेवणात रंग, चव आणि आरोग्य सगळं एकदम परफेक्ट. आणि हो, शेवटी आहे खास टीप, बीटचा कडवटपणा कसा घालवायचा ते सांगणार आहे. तर चला रेसिपी सुरू करूया. यासाठी मी इथे एक बीट धुवून साल काढून घेतली आहे. त्यानंतर खिसणीच्या साह्याने हे खिसून घ्यायचे. खिसून घेतल्यानंतर आपल्याला हे पेस्ट बनवून घ्यायची आहे. कधीही बीटची पेस्ट बनवताना बीट कायम खिसूनच घ्यायचे, त्यानंतरच त्याची पेस्ट बनवायची. खिसल्यामुळे बीटची पेस्ट बनवायला सोपं होतं. त्यामुळे आपण या पद्धतीने सर्वात आधी बीट खिसून घेतले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा खीस घालून घेतला आहे. सोबतच यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची, पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, थोडंसं आलं, थोडेसे जिरे घालून घ्यायचे आणि यानंतर याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. आणि अगदी आवश्यकता वाटली तरच पाणी घालायचे, नाहीतर पाणी घालायचे नाही. बघू शकता आपली पेस्ट तयार झालेली आहे. बीट बारीक करताना पाण्याचा वापर केला तर पीठ जास्त घालावे लागते, त्यामुळे पाणी न घालता छान बारीक वाटण करून घ्यायचे. आणि खिसलेले बीट असल्यामुळे लवकर बारीक होते. यानंतर यामध्ये भरपूर सारी बारीक चिरली कोथिंबीर घालायची, दोन मोठे चमचे बेसन घालायचे आणि घालायचे गव्हाचे पीठ. बीटची पेस्ट किती झाली आहे त्याप्रमाणे तुम्ही पीठ कमी किंवा जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये ऍड करायचे दोन चमचे तीळ, त्यामुळे खमंग लागतात आपले पराठे. एक चमचा धना पावडर घालायचे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ. मी इथे हळद घालणार नाही, हळदीमुळे पराठ्याचा रंग चेंज होतो. त्याचबरोबर यामध्ये दही पण घालू शकता, खूप जास्त पण दही नाही घालायचे. बीटामध्ये पण पाणी आहे, त्यामुळे आपल्याला जास्त पीठ घालावे लागेल. याला छान मळून मळून छान असा पिठाचा गोळा तयार करून घेऊया. पीठ मळताना थोडे थोडे करून आपण पीठ यात घालायचे, नाहीतर काय होईल, पीठ जास्त होईल, बीटचं प्रमाण कमी होईल आणि पिठाचं प्रमाण जास्त होईल. त्यामुळे आपण पीठ थोडे थोडे ऍड करायचे, मग हा गोळा मळून घ्यायचा. जर का पीठ जास्त झाले तर वरून आपल्याला पाणी पण घालायला लागणार, त्यासाठी आहे ह्याच पेस्टमध्ये आपण थोडे थोडे पीठ घालून मळून घ्यायचे. कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, तरच तुम्हाला समजेल बीटचा पराठा इतका मऊ कसा काय झाला आहे. बघू शकता मस्त असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. खूप जास्त कडक पण नाही करायचा, अगदी सैलसर करायचा. हाताला थोडं तेल लावून आणखीन याला थोडा वेळ मळून घेऊया. तर जास्त कडक पण नाही आणि जास्त मऊ पण नाही, आपल्याला जसं व्यवस्थित हवंय तसं पीठ मळून झालेलं आहे. मुलं भाजी खात नाही म्हणता, असं रंगीत पीठ बघितल्यावर मागतील स्वतःहून. या रंगात आहे आरोग्य, सौंदर्य आणि भरपूर चव, अगदी तुमच्यासारखी. मळतानाच जाणवतंय आजचा पराठा स्पेशल होणार आहे. यानंतर छोटे छोटे गोळे करून ठेवायचे. या पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढे मोठा पराठा करायचा आहे त्यानुसार तुम्ही गोळा बनवू शकता. आता आपण पराठा लाटून घेऊया. पराठा लाटण्यासाठी मी इथे काय केलेलं आहे, प्लास्टिकच्या पेपरचा वापर केलेला आहे. का तर पराठा खाली चिकटू नये म्हणून. पिठाचा गोळा आहे ना तो अगदी सैलसर आहे, त्यामुळे आपल्याला भरपूर सारं पीठ लावून छान असं लाटून घ्यायचे आहे. मी इथे प्लास्टिकचा वापर केला आहे खाली, जर तुम्हाला पोळपाटवर लाटायचं असेल तर तुम्ही लाटू शकता, पण पीठ जरा जास्त लागेल लावायला. छान लाटून घ्यायचे आणि अगदी पातळ लाटायचे, म्हणजे छान मऊ मऊ असे बनतात आणि बराच वेळ मऊ राहतात. या पद्धतीने भरपूर पीठ लावून पराठा लाटून घेऊया. एका वेळी एकच पराठा लाटायचा. खाली प्लास्टिकचा वापर केल्यामुळे पहा लगेच आपल्याला पराठा उचलता येतोय आणि दुसरी बाजू करून आपल्याला लाटाय पण येतोय, त्यामुळे मी प्लास्टिकचा वापर केलेला आहे. अगदी नऊ शिके पण या पद्धतीने पराठा बनवू शकतील. तर चला, पराठा आपला लाटून झालेला आहे. आता घेऊया भाजून, कारण याला हळूहळू पाणी सुटतं, त्यामुळे खूप सैलसर पराठे होऊ शकतात. पराठा आपला लाटून झालेला आहे, अगदी पातळ असा लाटून घेतलेला आहे. आता याला भाजून घेऊया. यासाठी मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा. तवा गरम झाला की त्यावर पराठा घालून घ्यायचा. पराठा शिजेपर्यंत दुसरा पराठा लाटून घ्यायचा. एक साईड पराठा छान कोरडा झाला की त्यानंतर पलटून घेऊया आणि दुसऱ्या साईडनी पण छान खरपूस भाजून घ्यायचा. दोन्ही साईडनी छान भाजला की त्यानंतर तूप किंवा तेल लावायचे. तूप लावले की पराठा पौष्टिक बनेल. इथे मी तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेल पण वापरू शकता. असा हा पराठा दोन्ही साईडनी छान खरपूस असा भाजलेला आहे. कलर पण तुम्ही पाहू शकता, अगदी लालच्या लालच राहिलेला आहे. दोन्ही साईडनी मस्त भाजलेला आहे. याच पद्धतीने आपण आणखी पराठे तयार करून घेऊया. एवढ्या मिश्रणामध्ये माझे पाच ते सात पराठे झाले आहेत. अगदी पातळ बनवायचे हे पराठे तुम्ही बघू शकता, भाजताना फुलतात. यामध्ये व्यवस्थित पेस्ट असेल तर मस्त असे पराठे तयार होतात. पराठा आता तयार होतोय. बाहेरून कुरकुरीत, आतून नरम, चवदार. तव्यावर भाजताना असा रंग, असा दरवळ बघतच राहावं. तुम्हाला बोलले होते ना, शेवटला एक टिप सांगणार आहे. बीटरूटच्या मिश्रणात थंड लिंबाचा रस टाका. हे फक्त चव सुधारत नाही तर त्याचा कडवटपणा पण कमी करतो. असेही पराठे तयार झाले आहेत. आपण हे दह्यासोबत पण खाऊ शकतो किंवा हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत पण खाऊ शकतो. असेही बीटचे पराठे मुलांना टिफिनमध्ये पण देऊ शकता. हे पराठे तुम्ही प्रवासात पण नेऊ शकता. तीन ते चार दिवस असेच नरम राहतात आणि खराब सुद्धा होत नाहीत. हा बघा, तयार झाला आपला घरचा खास गुलाबी बीट पराठा. कसं वाटलं एकदा करून पहा आणि मग सांगा तुमच्या घरी सगळ्यांना आवडला का. कमेंटमध्ये तुमचं मत नक्की शेअर करा, मी वाट बघते. आणि हो, असंच छान छान वेगळं आणि चविष्ट बघायचं असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप मोठं आहे. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्या छोट्याशा घंटीवर पण क्लिक करा.